तालुका कमिटीच्या वतीनं प्रकाशजी मोरे साहेब यांचा शाल, रिपब्लिकन पक्षाचा जो ध्वज आहे त्या ध्वजा.
त्यातलंच कार्यकर्ते अध्यक्ष बदला, अध्यक्ष बदला हे असं जे लावलेलं आहे ते कितपत योग्य आहे हे मला काही समजत नाही. कारण एवढ्या चांगल्या पद्धतीने काम आम्ही करत असताना आमच्यावर आमच्या नकळत तालुका अध्यक्षांना कुठलाही विचार न घेता आणि परस्पर बैठकी ठरवतात, प्रोटोकॉल प्रमाणे कोणीही वागत नाही.
महत्वाचं. आदरणीय मित्रांनो, मी सहा महिने झाले कर्जत तालुक्याची प्रकरणं बघतोय आणि ती जेव्हा वेशीवर लागतं ना टाकल्यासारखी व्हॉट्सअपवर येतात तो मला खूप दुःख वाटतं साहेब. हा तालुक्याचाच प्रॉब्लेम मोठा आहे, बाकी कुठे मला काय प्रॉब्लेम वाटत नाही.
आयोजित केलेला आहे. या सभेला माननीय कोकणचे नेते प्रकाशजी मोरे साहेब, तसेच आमचे धडाडीचे आणि ॲक्टिव्ह या जिल्ह्यातला खरं असा नेतृत्व आहे तरुणांचा, ते प्रमोदजी महाडिक सर, तसेच आमचे युवा अध्यक्ष लखनजी पवार साहेब, आमच्या महिला शहर अध्यक्ष महिला तालुका अध्यक्ष अलकाताई सोनवणे, आमचे युवकांचे जिल्हा सचिव कोकण सचिव जीवकजी गायकवाड साहेब, आमचे संपर्क प्रमुख किशोर गायकवाड, आमचे मित्र आता ज्यांची नियुक्ती झाली हे प्रेमनाथ जाधव साहेब, हे अनेक वर्षापासून आमच्या बरोबरच आहेत. त्याच्यानंतर आमचे नवनिर्वाचित स- सचिव आयुष्यमान अशोकजी गायकवाड, आमच्या ग्रुप ग्रामपंचायत गोंधळीचे सदस्य सोनवणे साहेब, तसेच सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे उपाध्यक्ष जगदीशजी शिंदे साहेब आणि सर्व कार्यकर्त्यांना माझा क्रांतिकारी जय भीम, तसेच महिला वर्गालाही माझा क्रांतिकारी जय भीम. रिपब्लिकन पार्टीचा वर्धापन दिन आहे. या तीन तारखेला वर्धापन दिन साजरा होत आहे. या वर्धापन दिनाला जाण्याला ज्यांची ज्यांची इच्छा असेल त्यांनी त्यांनी तयारी दाखवा, त्यांना नेण्याचं काम आणण्याचं काम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुक्याच्या वतीने केलं जाईल. दुसरी गोष्ट, या तालुक्यामध्ये ज्यांनी संघर्ष केला का आम्हाला आंबेडकर भवन हवा आहे, ते आमचे मनोहरजी ढुले असतील, बबन रामा गायकवाड असतील, असे अनेक बुजुर्ग मंडळी ज्यांनी हा संघर्ष चालू ठेवला, त्या संघर्षातून आमदारांना त्यांची दखल घ्यावा लागली आणि त्या दखलीतून आमदारांनी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन हे देण्याचं निश्चित केलंय आणि त्याचा कार्यक्रम सात हा सकाळी अकरा वाजता आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून त्याची शोभा वाढवायची आहे. त्यासाठी तुम्हाला नेण्याची, आणण्याची, तुमच्या खाण्याची जबाबदारी, संपूर्ण जबाबदारी सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी उचललेली आहे. तोही तुम्ही आपल्याला सांगायचं आपल्या गावाला किती गाड्या लागतील, त्या गाड्या पोहोचवण्याचं काम रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून केलं जाईल. फक्त मला एक दखल द्या का बाबा कडामधून शंभर येणार आहेत, कर्जतमधून दोनशे येणार आहेत, प्रत्येक गावाची जी काय लिस्ट असेल ती मला सांगा. त्या पद्धतीने तुमच्याकडे गाड्या पाठवल्या जातील आणि त्या गाड्या तुमच्याजवळ आल्यानंतर जेवढ्या ज्यांना ज्यांना यायची इच्छा असेल त्यांनी त्यांनी त्या कार्यक्रमाला सहभागी होऊन त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही तुम्हाला सर्वांना आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो. आज रिपब्लिकन पार्टीचा जो विषय आहे साहेब, मोरे साहेब, गे-, गेल्या नव्वद सालापासून हिरामण गायकवाड हा कार्यरत आहे. कोण जर तुम्हाला सांगत असेल मी पॅन्थरचा कार्यकर्ता आहे, हे सर्व झूट आहे. माझी क्रांतीच तशी माझ्या जे मी या संघर्षापासूनच ह्यामध्ये उतरलोय, तर आर पी आयचा अध्यक्ष निवडण्यापासूनच संघर्ष चालू झाला कर्जत तालुक्यात. माझे बंधुराज होते किशोर गायकवाड साहेब, अतिशय प्रामाणिक माणूस, हे सर्वांना माहिती आहे. पण माझा स्वभाव हा पहिल्यापासून रागीट राहिलेला स्वभाव आहे, त्याच्यामुळे मी कुणाला शरणगती पत्करत नाही. पार्टीचं काम मी प्रामाणिकपणे करतोय. गेल्या पहिलाच काम समाज कल्याण मंत्री रामदासजी आठवले साहेब असताना आम्ही इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा केला कर्जतमध्ये, लोकवर्गणीतून उभा केला तो पुतळा. त्या पुतळ्याला उभा करत असताना संपूर्ण भारतीय बौद्ध सभेच्या नावाने आम्ही उभे केला. हीच फादर बॉडी आताची संघर्ष करते तीच माझ्याबरोबर होती. अनेक वर्षापासून संघर्ष करत असताना आम्ही तो बाबासाहेबांचा पुतळा उभा केला. मग उभा केल्यानंतर असाच एक समाजात आपला दानशूर माणूस होता, तर त्यांनी अकरा हजार अकराशे अकरा रुपये प्रभाकर उबाले या नावाच्या माणसाने दिले, या व्यक्तीने दिले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा सर्व कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून माननीय समाज कल्याण मंत्री रामदासजी आठवले साहेब त्या कार्यक्रमाला आले होते आणि त्यांच्या हस्ते तो उद्घाटन झाला होता. काही आपल्याच पार्टीच्या माणसांनी त्या काळच्या नव नगरसेवकांनी आठवले साहेबांच्या नावाची पाटी सुशोभीकरणाच्या नावाखाली काढून फेकून दिलेली, ते आजपर्यंत लागले नाही साहेब. ज्या माणसाने अकरा हजार अकराशे अकरा रुपये दिले त्या माणसाच्या नावाची पाटी फेकून दिली, ती पाटी लागली नाही साहेब. आणि इकडं लोकांना सांगतात आम्ही आर पी आयचे कट्टर कार्यकर्ते. अरे तुमच्या नेत्याची पाटी तुम्ही काढून फेकून देताय, तुम्ही इथून उचलून दुसऱ्या पक्षात जाताय स्वार्थासाठी, समाजाला वेठीस धरताय.
आणि सांगताय का आम्ही रिपब्लिकन पार्टीच्या चळवळीमध्ये आधी झोपून गेलेलो आहे, हे झूट आहे. कोण जर म्हणत असेल तर हे मला अजिबात मान्य नाही साहेब. मी आज चांगल्या संघर्ष संघर्षातूनच इथपर्यंत आलो, सुरुवातच आमची संघर्षातून आहे. तर किशोर गायकवाडला अनेक वेळा ज्या ज्या टायमाला आम्ही नियुक्ती करण्याचा संघर्ष तयार केला, त्याचे इलेक्शन घ्यायचा टाइम आला तर त्या टायमाला सेटलमेंट करून तालुका अध्यक्ष घोषित केलं गेलेलं आहे. मनमानी पद्धतीने ते अध्यक्ष निवडलं गेलेलं आहे साहेब. त्यानंतर काही कालानंतरानंतर उत्तम जाधव आमचा काही कारणाने जन्मदी गेला. त्या उत्तम गायकवाड उत्तम जाधवला सोडवण्यासाठी किशोर गायकवाड अक्षरशः नदीत वाहून चालला होता साहेब. तर तेही त्यावेळेला काम करत असताना किशोर गायकवाड त्याला बाहेर बाहेर काढला जेलमधून, सर्व काही गोष्टी करून लोकांकडून आर्थिक मदत करून त्यांना बाहेर काढले उत्तम जाधवला. म्हणजे समाजासाठी एकनिष्ठ असा काम करणारा आज तुम्ही खेड्यापाड्यात जाल, कर्जतचा लास्ट टोक खांडस तिकडे किशोर गायकवाडचं काम आहे. इथून पहा तुम्ही मानगाव सांडशी कर्जतचा लास्ट टोक आहे, तिकडे किशोर गायकवाडचं काम आहे साहेब. प्रत्येक बौद्ध वस्तीमध्ये त्याला पुरावे देणारे लोक आहेत का किशोर गायकवाडचं काम आहे. असा कुठलाही गाव नाही का किशोर गायकवाडने काम नाही केलं. तसंच हिरामण गायकवाड त्यांच्या पावलावर पाऊल घेऊन चालले साहेब. आज तुम्ही बघाल तर ह्या किरोली गावामध्ये जेवढ्या आमच्या आदिवासी वाड्या आहेत, या आदिवासी वाड्यांना पाण्याचं काम, खालून पाणी देण्याचं काम पहिल्या प्रथम किरोली गावचा सदस्य झाल्यानंतर हिरामण गायकवाडने केलं. सत्तावीस ते अठ्ठावीस घरकुलं मंजूर करून त्यांना दिलेली आहे साहेब. असा प्रत्येक समाजाचा आपल्या ज्या ज्या समाजामध्ये वंचित आपला घटक असेल, ज्याला रमाबाई आवास योजनेमधून घरकुलं पाहिजे असतील, त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. प्रत्येक समाजाच्या माणसाला प्रत्येकाला घरकुल देण्याचं काम हिरामण गायकवाड शंभर टक्के करणार आणि समाजाला न्याय द्यायचं काम करणार. काही अनेक कामं असतील, बौद्ध वस्तीच्यात रोड नाही, काही ठिकाणी समाज मंदिरं नाही, हिरामण गायकवाडला जेवढं काम करता येईल तेवढं काम करणार. नुसता तुमच्या नावावर पोली भाजणारा माणूस नाही मी. मी आमदाराला पण ठोकून सांगतोय, जर तुला मतदान पाहिजे असेल तर आमच्या माणसांना कामं दे आणि त्या कामाची निधी येईल ते आमची माणसं आमच्या माणसांना वाटतील आणि त्यातून तुला मतदान होईल. जर कामं दिली तर तुम्हाला न्याय, नाहीतर न्याय भेटणार नाही साहेब. आता परत आमचा जिल्हा अध्यक्ष येतो, जिल्हा अध्यक्ष परस्पर जाऊन खासदारांशी मिटिंग करतो, बोलतो. अरे आमच्या समस्या कोण सोडवणार? या तालुक्यामध्ये अनेक समस्या आहेत, कार्यकर्त्यांच्या अनेक समस्या आहेत. तू जर बोलत आहे काही शासकीय कमिटी आहे, त्या शासकीय कमिटीवर आमची लोक नाही, मग आम्ही करणार काय? आम्ही नुसते तुम्ही सांगणार ना मतदान करणार का? आमच्या लोकांना आम्ही कुठे भरकटून देणार का? असं चालणार नाही साहेब. तर याला तुम्ही त्या जिल्हा अध्यक्षांना पण समजून सांगायला पाहिजे. अरे हिरामण गायकवाडची निवड राष्ट्रीय नेते येऊन किरोलीमध्ये करून जातात, पत्रक देऊन जातात, ते तुम्हाला मान्य नाही. बी के बर्वे साहेबांनी मला पत्रक दिलं, ते तुम्हाला मान्य नाही. जिल्हा अध्यक्षांनी पनवेलला मला पत्रक दिलं, ते मान्य नाही. मग तुम्हाला मान्य काय? मग कुठल्या पद्धतीने आम्ही काम करायला पाहिजे? एकही माझ्याबरोबर आजपर्यंत जे जे काम करतात साहेब, पंधरा पंधरा पंचवीस वर्ष झाले कर्जत तालुक्याला आर पी आयची बॉडी फॉर्म नाही, शहराची बॉडी फॉर्म नाही, कशा पद्धतीने काम करणार आम्ही?
आम्ही लोकांना देणार कुठल्या पद्धतीने? पंचवीस वर्ष झाली शहर अध्यक्ष म्हणतो मी जे काय काम करतो ते माझं.
ज्येष्ठ पत्रकार प्रेरणा जाधव हे सुद्धा खरोखर कर्जत तालुक्यातच नाही, रायगड जिल्ह्यामध्ये त्यांच्या खूप ओळखी आहेत आणि त्यांचा जर कार्याचा प्रशंसा जर केली तर खरोखर त्यांनी जो कार्य करायची सुरुवात जर धरली आणि तो कार्य करायचा ठरवलं तर खरोखर तो यशस्वी करणारच अशी त्यांच्याकडे ताकद आहे. आणि आपण आता प्रकाशजी मोरे साहेब हे त्यांच्या हस्ते त्यांना एक प्रवक्ता म्हणून नियुक्तीपत्र देऊन त्यांचं स्वागत करते.